आणि त्या आधारावर अधिसूचना काढून निवडणूक आयोगाला दिली आणि निवडणूक आयोगाने ही जे, तीस मेला जे पत्र संपूर्ण राज्याच्या निवडणूक आयोगाला दिलेलं आहे म्हणजे केंद्र सरकार आणि निवडणूक आयोग या दोघांचे संगण त्याच्यामध्ये आहे हे त्याच्यातून स्पष्ट होत आपण पाहतोय आपल्या रोजमर्याच्या काळामध्ये की एखादा व्यक्ती त्याला काही अन्याय झाला आणि तो जेव्हा तहसीलदार कलेक्टर का, अशी प्रक्रिया करत करत तो शासनापर्यंत जातो त्याचा आयुष्य संपते पण शासन धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी त्याला वेळ लागते पण रूल त्र्याण्णव बदलत असताना केंद्र सरकारने लोकांच्या अधिकारावर घाला टाकून निवडणूक आयोगाला पूर्ण अधिकार देण्याचं जे पाप केलं याचाच अर्थ महाराष्ट्र हरियाणा या सगळ्या राज्यापासूनच नव्हे तर आतापर्यंत झालेल्या सगळ्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदीच्या सरकारचा दिवसाठवड्या लोकशाहीचा खून करण्याचं पाप त्यांनी केलेलं आहे माहिती लपवण्याचं कारण काय त्याचं उत्तर निवडणूक का देत नाही हे सगळे प्रश्न आहे आणि म्हणून निवडणूक आयोगाने तीस मे ला जे पत्र प्रत्येक राज्याच्या निवडणूक आयोगाला दिलेला आहे त्या पद्धतीचं स्पष्टीकरण त्यांनी द्यावं जनतेच्या मताच्या अधिकारावर जो डाका पाप नरेंद्र सरकार आणि भाजप जे करते आणि त्याला निवडणूक आयोग त्यांना साथ देते आहे हे या सगळ्या प्रकरणातून स्पष्ट होते आहे आणि म्हणून तुमच्या माध्यमातून सामान्य जनतेपर्यंत कारण की ही मोमेंट आमची विरोधी पक्षाची आहे असं नाही आहे ही मुवमेंट ही लोकशाहीला वाचवण्यासाठी प्रत्येक व्यक्तीला आपल्या मतानं सरकार बनवण्याचा अधिकार आहे आणि सरकार बनवण्याचा अधिकार प्रत्येक व्यक्तीला असताना ज्या पद्धतीनं निवडणूक आयोग आणि नरेंद्र मोदीच सरकार या लोकशाहीच्या व्यवस्थेवरच टाका टाकण्याचं काम करत असेल आणि पारदर्शकता संपवत असेल ते प्रश्न

हे बघा आमचे आता अध्यक्ष ते झालेले त्यांनाही सहा महिने झाले आता राज्याचा दौरा करता कळू दे, दे, दे। आतापासून कोणी कार्यकर्ते होऊ का नये आणि काँग्रेसला मानणारा महाराष्ट्रामध्ये मोठा वर्ग आहे आणि तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये चांगले निकाल हे काँग्रेस पक्षाच्या बाजूनी आहेत मी आपल्याला माहित असेल मी सध्या भंडारा गोंद्यातच आहोत सध्या आम्ही चिल्लर लोक आहोत आणि ठोक माणूस आहे आमच्याकडे एक दलाल विमानात घोटाळा मला तर पुढे आम्ही करणार आहोत त्याच्यावर अहमदाबाद मध्ये झालेला विमानाचं जे दुर्घटना अकरा बारा मध्ये जो ऑडिट पेरा आलेला आहे विमान एअर इंडियाचा त्याच्यात नाव आहे हो घोटाळ्या बाजांचा बरोबर आहे ना त्याच्या घोटाळे बाजू तिकडे गेलेत घोटाळेबाज तिकडे का तिकडे हा विश्व आहेच ना आहे तुमचा आमचा कड नाही आता तुम्ही सगळं खाजगीकरणच करायला निघालेलं आहात तर आता तुम्हाला पूर्ण मोनोपोलीस खाजगी लोकांना द्यायची असेल आणि ग्राहकांना लुटायचं असेल या नरेंद्र मोदीच्या सरकारला हा आमच्या तुमचा कारण नाही एअर इंडिया सरकारचं होतं मग ते खातं का बंद करत नाही सिव्हिल एव्हिएशन खातं बंद करून टाकावं ना मोदीच्या सरकारनं मोदींनी मला म्हटलं होतं मी ओबीसी मंत्रालय उघडा म्हणून सांगितलं होतं ते म्हणाले की प्रशासकीय खर्च वाढवता का मग आता सिव्हिल एव्हिएशन डिपार्टमेंटचं काम का काय विकलं नाही एअर इंडिया तुम्ही मग काय काम आहे आमचं कारण तुमचा काळ काय सांगताय मग ते विमान तपासून गेला पाहिजे ना लोकांच्या जीविताशी खेळायला निघाले तुम्ही आणि ज्या ज्यांनी घोटाळा केला ज्याचा अकरा बाराला एजीचा ऑडिट पॅरा आला तो तुमचा आता मांडीला मांडी लावून बसलेला आहे ना तुमच्याकडे आला काय झाला तो शुद्ध आता झाला ना ते नाशिकचा सलीम कुत्ताचा माणूस सलीम कुत्ताचा माणूस यानच सांगितलं होतं विधानसभेत माझेच मित्र बोलत होते विधानसभेत आतंकवादी आहे म्हणून तो आता, आता त्याला मांडीला मांडी लावून बसले असं आहे भाजप त्याच्यामुळे आमच्याकडनं तुमचा काळ सांगायला त्यांना आता काही जागाच नाही राहिलेली जो अंतकवादी असेल त्याला तुम्ही जाहीर केलं गृहमंत्री म्हणून जाहीर केलं त्याला तुमच्या भाजपमध्ये घेतला आता त्याच्यापेक्षा काय तुमच्या पक्षाच्या बद्दल आता काही बोलायला कारणच नाही लोक समजतात त्यामुळे आमचा कडनं तुमचा दुर्घटनेची जबाबदारी घ्या आम्ही राज्याचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख आणि आर पटलाचा राजीनामा घेतला होता सव्वीस अकरावाला तुम्ही झाले होते हेच मोदी आले होते तिथ ताज हॉटेलच्या समोर तिथं प्रेस करत होते आम्ही घेतला तुम्ही का घेत नाही जबाबदारी ते एक्सिडेंट आहे म्हणून सांगतात तुमचा एक्सिडेंट आहे अरे भाऊ तुम्ही अर मंत्री आहात ना बैलगाव मध्ये झालेली घटना तुम्ही गृहमंत्री आहेत ना का नाही घेत जबाबदारी तुम्ही प्रधानमंत्री का नाही का जबाबदारी फक्त रेल्वेला हिरव्या झेंडे दाखवायचंच काम आहे का प्रधानमंत्र्याच जबाबदारी घ्या ना हे तर रोजच काम आहे रस्ते बनणं रेल्वे बनवणं हे कामच आहे हे प्रोसिजर आहे त्याला काय हिरवी झेंडे एवढं प्रधानमंत्र्याला काम आहे त्यामुळे जबाबदारी घ्या नसाल घेत ना मग काय आता हे मशीन मध्ये आणि निवडणूक आयोग आणि हे सगळं कार्यक्रम करूनच तुम्ही सत्तेत राहणार ना याचा बडका होणार मुद्दा ना तो नाहीये हे काही हिंदी बोलायला आता आमच्या गोंद्यामध्ये हिंदीच बोलतात आणि भागामध्ये महाराष्ट्रामध्ये हिंदी बोलतात तर हिंदीवाल्याला हाकलणार आहे महाराष्ट्रातून मुद्दा तो नाहीये मॅच फिक्सिंग आहे विकाल पण सांगितलं देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरेची मॅच फिक्सिंग आहे महाराष्ट्रातले मूळ प्रश्न डायव्हर्ट करण्यासाठी टाटा म्हण तो ताज फाइव स्टार सेवन स्टार मध्ये बसायचं मीडियाला तिकडे बोलवायचं त्याच्यामधून दिवसभर ते चालवायचं आणि मग या पद्धतीच एक सर्क्युलर काढायचं आणि त्यावरच चर्चा हिंदी मराठीची चर्चा करायची का शेतकऱ्यांचे प्रश्न संपलेत महाराष्ट्रात मुंबई रोज डुबते त्याचा प्रश्न संपलेत बेरोजगारांचे प्रश्न संपलेत महागाई प्रश्न संपलेत फक्त जनतेचे मुद्दे डायवर्ट करण्यासाठी या पद्धतीच हा खेळ महाराष्ट्राला बदनाम करण्याचं पाप हे लोक करतात त्यामुळे हव शाळा खोल्या नाहीत महाराष्ट्रामध्ये पोरांना बसायला फडणवीस साहेब गेले फडणवीस गुरुजी गेले होते पोरांना शाळेमध्ये शिकवायला शाळा खोल्या नाही आहेत महाराष्ट्रात झाडाखाली बसतात गाईच्या कोठ्यात बसतात पोर गरीबाच्या पोरांसाठी शिक्षण राहिलं नाही त्यामुळे हे सगळे मुद्दे हिंदी मराठी हे सगळं आता बंद करा महाराष्ट्राचे जे काही जनतेचे बिहार आहेत अवकाळी पावसाचे पैसे दिले नाही अजूनपर्यंत धान्य घेतलं यांच्या केंद्रावर अजूनपर्यंत पैसे मिळाले एक वर्षापासून त्याच काही घेणं दिलं नाही गावामध्ये गड्डे पडले आणि नागपुरामध्ये सिमेंट खोदून सिमेंटचे रस्ते बांधले जातात ऐंशी वर्ष चालला म्हणले गडकरी साहेब ऐंशी वर्ष का सहा महिन्यात तर पडले क्रॅक पडले त्याला खोदा आणि लोकांच्या घरात पाणी टाका नागपूर शहरामध्ये इमारती चौतीस पस्तीस इमारत असतात त्याला तुम्ही कशा प्रकारे बघता एक बघा आता अहमदाबाद मध्ये विमान जे क्रॅच झालं त्याच्यामध्ये एक मुद्दा पुन्हा आला सामोर की हे जे विमान एरिया जो असतो त्याच्यामध्ये उंच इमारती आणि त्याचे मूळ कार्मिक एक्सिडेंटचे ते पण ठरतात अशा पद्धतीची घटना तिथं सामोर आहे इमारती किती उंचीच्या राहाव्यात भविष्यामध्ये त्याच्या पर्यावरणावर आणि जनतेच्या जीवन रोजचे जीवन प्रवास जो आहे त्याच्यावर कुठलाही फरक पडू नये याची काळजी घेऊनच हा एक प्लॅन तयार केला पाहिजे पण बिल्डर पण आता त्यांचेच आहेत तुमच्या घराच्या बाजूचा बिल्डर त्यांचाच असेल नेत्यांचे पैसे त्याच्यामध्ये सहभागी असं लोक चर्चा करतात नागपूरचे मला माहित आहे खेड्यातला माणूस आहे शेतकरी माणूस आहे पण इथं अशी चर्चा करतात ऐकायला मिळतं कधी कधी म्हणून ते तुम्हीच विचारला म्हणून सांगितलं म्हणून त्यांच्या पैसे गुंतले म्हणून जास्त प्रॉफिट कमवण्यासाठी मी इमारत बांधायचं आणि जनतेच्या जीवनाशी खेळायचं हे चाललं असेल तर हे सहकारामध्ये पक्षाचा सिंबॉल नसतो त्यामुळे त्याच्यावर मला असं वाटत कि आता भोंडेकरांचेच आम्हीच निर्माण केलेले आहेत त्यामुळे त्यांना वाटलं की माझ्याबरोबर बरोबर हा उत्साह करा तर त्याला काही तिथे काही शिवसेना काँग्रेसची युती नाही आहे ती आमच्या तिथल्या जिल्ह्यातल्या दूरसंघाला वाचवण्यासाठी या बीजेपी आणि प्रफुल्ल पटेल पासून वाचवण्यासाठी आम्ही दोघही तिथं आलेलो कारण की भंडारा जिल्हा दूध संघ हा आपल्या विदर्भातला एकमेव संघ आहे की तिथं दूध आहे बाकी कुठंच दूध संघामध्ये दूध नाही सगळ्यात जास्त दूध उत्पादक आमच्या जिल्ह्यामध्ये दुधाला दुधाला चांगली किंमत मिळते त्याच्यावर आमच्या जिल्ह्याच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांच रोज होते आणि त्याच्यामुळे तो संघ बर्बाद नाही झाला मुंड्याचं बंद झाला आता भंडाऱ्याचा एकमेव आहे तर तोही तो बंद करायला हे भाजपवाले आणि तो प्रफुल्ल पटेल निघालेला आहे आणि म्हणून तो संघ वाचवण्यासाठी आम्ही जिल्ह्यातले सगळेजण एकत्र येतात मी मग सांगितलं की या प्रेस कॉन्फरन्सचा माझा मी आपल्याला सांगितलं की उद्देशापर्यंत पोहोचलं पाहिजे हे काही लोकशाहीची मतदान ही प्रक्रिया पूर्ण नाही हे लोकशाहीच भेस्त म्हणजे पाया या आमच्या मतदानाच्या रूपाने तयार होत आणि आज पाया खचवण्याचं काम केंद्रातलं नरेंद्र मोदीचं सरकार आणि निवडणूक आयोग मिळून करते आहे हे आमच्या निदर्शनास आलेलं आहे आणि त्यामुळे सातत्यानं लोकशाहीच्या मार्गाने करा जनआंदोलन करायची वेळ आली तर जनआंदोलनही आम्ही करणार आहोत त्याची पण आमची प्रक्रिया सुरू झालेली आहे पण एक जनजागृती जसं आमच्या भावाने विचारलं की आपण कि बात उभं म्हणून हा जो प्रश्न आहे हे सातत्यानं आमचे नेते राहुल गांधीची ही भूमिका मांडतात मग लोकसभेत असतील जिथे जिथे संधी पाहिलं तिथं तिथे ही भूमिका मांडतात सातत्यानं चालू आहे की या या माध्यमातून एक जनजागृती व्हावी मतदानाचा अधिकार ज्या पद्धतीनं चोरला चाललेला आहे डाका टाकला चाललेला आहे याची माहिती सातत्यानं लोकांमध्ये व्हावी आणि मग ह्या मोमेंटला मोठं करून कारण की आम्हाला काँग्रेसला सवय आहे आम्ही दीडशे वर्षाच्या पलीकडे या देशावर साम्राज्य करणाऱ्या इंग्रजाच्या विरोधातही आम्ही याच पद्धतीचं मोहीम करून करून त्याला मोठा स्फोट झाला आणि इंग्रजाला देश होऊन पाळावं लागला आणि म्हणून या पद्धतीच ही जे आत्मजाती व्यवस्था लोकशाहीवर निर्माण झालेली आहे नरेंद्र मोदीच्या सरकारच्या रूपानं आणि निवडणूक आयोगाच्या रूपानं त्या पद्धतीची एक जनजागृती करण्याचं आणि याच्यामध्ये सगळ्यांच कारण की प्रत्येकाला वाटत की माझ्या मतानं माझं सरकार व्हावं पण आज मला महाराष्ट्रातलं आपण उदाहरण पाहिलं की आज हे फडणवीसांचं सरकार आहे कुठलाही उत्सव लोकांमध्ये कुठलाही लोकांनी आनंद व्यक्त केला नाही कारण की हे सरकार जनतेच्या मनातलं नव्हतं मतातलं नव्हतं हे तर सातत्यानं आम्ही पाहतोय त्याच्यामुळे या पद्धतीची एक जनजागृती करणं कारण की जेव्हा जेव्हा निवडणूक आयोगाकडे आम्ही जातोय तेव्हा तेव्हा निवडणूक आयोग या पद्धतीचा कुठं पुटा ना कुठं मार्ग काढतोय का लपवत आहे माहिती का देत नाही का पंचेचाळीस दिवसात दिसतात आता एखादा उमेदवाराला कोर्टात जायचं आहे त्याला सगळी माहिती गोळा गिळा करता करता पंधरा वीस त्याच्यात पंचवीस दिवस चालले जातात आणि त्यांनी सांगितलं की पंचेचाळीस दिवसात काय आता ते डिस्ट्रॉय झाला तर कोर्ट काय करणार त्याच्यात माहिती लपवण्याची कारण काय आणि म्हणून आमचा मुद्दा याच्यामध्ये की ही लोकांपर्यंत सातत्यानं मोमेंट उभी करायची आणि एक दिवस याचा स्फोट होणार आहे आणि लवकरच होणार तो तो ते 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 तो स्थानिक पातळीवर जे काही कार्यकर्ते निर्णय करतील त्याप्रमाणे तिन्ही पक्षाचे नेते त्यापदी करतील प्रत्येकाने उद्धवजीने तेच बोलले आहेत शरद पवारजी तेच बोललेले आहे आमच्याकडूनही तेच आहे जे काही स्थानिक पातळीवर निर्णय होतील आमच्या महाविकास आघाडीमध्ये कारण की कार्यकर्त्यांची निवडणूक आहे

बरोबर देशामध्ये नव्हे तर जगामध्ये भाजप या आर्थिक दृष्ट्या मजबूत झालेला पक्ष झालेला आहे त्याने बरोबर म्हटलेलं आहे पण या देशामध्ये लोक दहशतीत आहेत या देशामध्ये देशा अजूनही लोकांना खायला दोन टाईमचं मिळत नाही शिकलेल्या मुला मुलींची अवस्था गंभीर आहे शेतकरी रोज आत्महत्या करत आहे त्याला हे विकास मानत असतील तर ठीक आहे हे बरोबर आहे आर्थिक शक्ती झाली बरोबर झालीच आहे चिवडा पार्टीवर पार्टी आम्ही माननीय सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही याचा चॅलेंज केलेला आहे आम्हाला आमचा विश्वास आहे न्याय व्यवस्थेवर कारण की माननीय हरियाणा पंजाब हायकोर्टाने जो निर्णय दिलेला होता या निर्णयाला अठ्ठेचाळीस तासामध्ये नरेंद्र मोदीच्या सरकारनी निवडणूक आयोगाच्या पत्राच्या आधारावर रूल त्र्यानव बदलवलं अठ्ठेचाळीस तासात याचा अर्थ धार्मिक आला आहे आणि त्याच्यामुळे आम्ही मान्य सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे मान्य सुप्रीम कोर्टावर आमचा विश्वास आहे की लोकशाही वाचवण्यामध्ये निश्चितपणे मान्य सुप्रीम कोर्ट कारण की आम्ही आमचा मुद्दा एकदम क्लिअर आहे की सरकार हे लपवण्याचा प्रयत्न का करते आहे वस्तुस्थिती का नाही होऊ दे नसेल गडबड तर सांगा दाखवा आम्हाला काय नेमकं आहे का कोणत्या बुथवर किती मत झाली किती लोक लाईन मध्ये होते हे आम्हाला बघण्याचा अधिकार आहे का सरकार लपवते आहे हे सगळे प्रश्न त्याच्या माध्यमातून निर्माण झालेले हम लोग तो शुरुआत से करे आपको याद होगा की जिस दिन महाराष्ट्र के चुनाव के रिजल्ट आए उसी दिन जब मैंने महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस का अध्यक्ष करके जब पत्रकार परिषद लिया उसी दिन मैंने चुनाव आयोग को यही सवाल किया आप लोगों ने पूछा था कि आपको तो ईवीएम मशीन के ऊपर डाउट है क्या मैंने कहा नहीं है मैंने कहा कि जो वोट 40 लाख पड़े महाराष्ट्र में और जो शाम के पांच बजे के बाद जो छहत्तर लाख वोट पड़े वो कौनसे पूछते हुए हैं वो कितनी लाइन लगी है उसके फुटेजेस हमको उपलब्ध करा दीजिए यह हमने चुनाव आयोग को मांग की थी ये मेरी पहली प्रेस कॉन्फ्रेंस थी इसलिए हमें साथ नहीं थी उसी दिन हमने सवाल किया था क्यों चुनाव आयोग ये छुपा रहा है क्यों एक 48 घंटे में रूल त्रियानो बदला गया ये सवाल चुनाव आयोग ने ये सवाल का जवाब देना चाहिए

विशेष कायदा जरी असला युएपी तरी जामीन नाकारता येत नाही आज तीन वर्ष झाले आहे तुमची ती भूमिका तुम्ही आता सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही जाणार फडणवीस याचिका दाखल केली सत्र न्यायालयाने मुख्यमंत्री फडणवीस उपस्थित राहण्याचे आदेश दिले परंतु उच्च न्यायालयामध्ये न्यायमूर्ती चांदुरकरनी सत्र न्यायालयाचा आदेश बदलवला आणि चुकीचा आदेश दिला असं म्हणतात तुम्हाला न्यायालयाकडून कितपत तुम्हाला विश्वास आहे आणि उपेन विषय होत बघ सतीशेच्या प्रकरणामध्ये जे जा काही झालं पोलीस कमिशनर आणि ज्या पद्धतीने सगळी घटना झाली ते सगळ्यांनाच माहिती आहे की कुठल्या आधारावर खोट्या केसेस लागून सतीशुल्केला कसं अरेस्ट केलं गेलं के त्यांच्यावर कुठे आरोप लावून कसं काय ला, केलं गेलं हे सगळं माहिती आहे पण आता ही प्रक्रिया न्याय व्यवस्थेकडे असल्यामुळे आणि त्यांचा जो जामीनचा अर्ज का नाकारला जातो आहे त्या या सगळ्या गोष्टीवर न्याय व्यवस्थित ज्या प्रक्रियेत असल्यामुळे त्याच्यावर मला फार काही जास्त बोलता येत नाही पण सतीशेवर अन्याय झालेला आहे आणि याच्याबद्दल योग्य वेळ या, वे वे या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही जाऊ आणि न्याय व्यवस्थेकडून सतीशुकेलाही न्याय मिळेल अशी आमची अपेक्षा नाही ना आमचं चालू आहे फोन टॅपिंगचं प्रकरण चालू आहे रश्मी शुक्लाच्या विषयामध्ये जेव्हा जेव्हा मला संधी मिळत तेव्हा तेव्हा रश्मी शुक्लाचा विषय आम्ही मांडतो तिला कशासाठी दोन वर्षाचं एक्सटेन्शन दिलं त्यांची तब्येत खराब असताना का दिलं हे सगळे प्रकरण प्रश्न आमच्या समोर राहतात आणि त्याच्यामुळे सरकार पाश्वि बहुमतामध्ये आलेलं आहे आणि सरकारला जो माज आलेला आहे तो माज आपण सगळे महाराष्ट्राची जनता पाहते